Vasmat तालुक्यात भूकंपाचे सौम्य धक्के. भूकंपाचा केंद्रबिंदू कळमनुरी तालुक्यात. बुधवारी दिनांक 10 जुलैला सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी वसमत तालुक्यात भूगर्भातून मोठा आवाज आल्यानंतर भूकंपाचा धक्का जाणवला. जमीन हादरल्याने नागरिक भयभीत होऊन घराबाहेर पडले. या भूकंपाचा केंद्रबिंदू कळमनुरी तालुक्यात असून याची नोंद 4.0 रिश्टर स्केल असल्याची माहिती तहसीलदार शारदा दळवी यांनी दिली. वसमत तालुक्यात खास करून पांगरा शिंदे परिसरात नेहमीच जमिनीतून गूढ आवाज येऊन भूकंपाचे सौम्य धक्के जाणवतात. मात्र याबाबत प्रशासनाकडून कोणतीच ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. यानंतर अनेक वेळा पूर्ण हिंगोली जिल्ह्याला भूकंपाचे धक्के लागल्याच्या घटना घडल्या आहेत. बुधवारी सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी अचानक भूगर्भातून मोठा आवाज झाला. त्यानंतर काही सेकंद जमीन अक्षरशः हादरली. अचानक आलेला आवाज आणि जमीन हादरल्याने नागरिक भयभीत होऊन घराबाहेर पडले. पुन्हा भूकंपाचा धक्का लागू शकतो म्हणून तासभर नागरिक घराबाहेर राहिले. दरम्यान याबाबत तहसीलदार शारदा दळवी यांना विचारले असता सदरील भूकंपाचा केंद्रबिंदू कळमनुरी तालुक्यात असून वसमत तालुक्याला त्याचे सौम्य धक्के बसले असून रिश्टर स्केलमध्ये भूकंपाची नोंद 4.0 एवढी असल्याचे म्हणाले. भूकंपामुळे तालुक्यात जीवित किंवा वित्तहानी झाली नसल्याची प्रथमदर्शी माहिती असल्याचे सांगितले. प्रतिनिधी अनिता चव्हाण, वसमत.
ATV news, बातमी जनकल्याणाची.